चार दिवस पहिली पहिले की कतार एरवेजान एक डिसिजन घेतला की दाबोलेच्यान मोपा शिफ्ट जाऊ आणि हे डिसिजन प्रधानमंत्री दोहा गेल्लो ताचे एक्झॅक्टली बारा दिसांनी कतार एरवे डिसिजन घेता काल गोय राज्याचा भारतीय जनता पार्टीचो ट्रान्सपोर्ट मिनिस्टरान एक्युजिशन केला की जीएमआर कंपनी ही सेंट्रल गव्हर्नमेंटाकडे दबाव हाडा आणि ताणी ते शिफ्टिंग केलं सो so, तुम्ही क्रोनोलॉजी अंडरस्टेंड ज्यात हा अर्थ व्हेरी सिंपल की जीएमआर कंपनी नरेंद्र मोदीचेर प्रेशर हाडला नरेंद्र मोदी जेव्हा गोवा गेलो तेव्हा ताणे थंच्या कतार एअरवेजाचे प्रेशर हाडला आणि ते आता मोपा शिफ्ट करतात सो so, मला दिसत आणि खास करून साउथ गोवाच्या लोकांनी दोळे उघडप गरज आहे की हे सरकार आणि नरेंद्र मोदी फक्त लोकांना फटी आश्वासनं आज बारीक लोक सामान्य लोक जे आज टुरिझम साऊथ गोवान आसात ज्यांचे टॅक्सी असतो हॉटेलां असतली या सरकारात ते गोयकारचे कांयच पडलेले ना आणि हे फक्त फेक आश्वासनं दांच्या ट्रान्सपोर्ट मिनिस्टरान हे दाखवून दिलं की जीएमआर कंपनी सरकाराचेर दबाव हाडा आणि हे सरकार क्रोनी केपिटलिस्टर बेसिसचे चलता